नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. आठव्या वेतन आयोगास मंजुरी, पन्नास लाख कर्मचाऱ्यांना सरकारची भेट. जाणून घ्या ही आनंदाची बातमी सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगास मंजुरी दिली आहे. या निर्णयामुळे केंद्र सरकारच्या तब्बल पन्नास लाख कर्मचाऱ्यांना व निवृत्ती वेतनधारकांना फायदा मिळणार आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी याबाबतची माहिती देताना सांगितलं की हा आयोग अठरा महिन्यांच्या आत आपल्या शिफारशी सादर करेल. न्यायमूर्ती रंजना प्रकाश देसाई या नवीन वेतन आयोग समितीच्या अध्यक्ष असतील. त्यांच्याबरोबर प्राध्यापक पुलक घोष आणि पंकज जैन यांची देखील नेमणूक करण्यात आली आहे. ही समिती वेतन संरचना आणि भत्ते यामध्ये सुधारणा करेल. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांची अनेक वर्षापासूनची मागणी आता पूर्ण होताना दिसत आहे. नव्या वेतन आयोगाच्या समितीत कोण कोण असणार पहा मित्रांनो. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या निवेदनानुसार आठवा वेतन आयोग ही एक तात्पुरती संस्था असेल. यामध्ये एक अध्यक्ष रंजना प्रकाश देसाई, एक सदस्य सचिव आणि एक सदस्य असतील. मंत्रालय, राज्य व कर्मचारी प्रतिनिधींशी चर्चा करून ही समिती स्थापन करण्यात आली आहे. न्यायमूर्ती रंजना प्रकाश देसाई या नवीन वेतन आयोग समितीच्या अध्यक्ष असतील. त्यांच्याबरोबर प्राध्यापक पुलक घोष व पंकज जैन यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ही समिती केंद्रीय कर्मचाऱ्यांची वेतन रचना व भत्ते सुधारेल अशी अपेक्षा आहे. अठरा महिन्यांच्या आत या समितीला अंतिम अहवाल सादर करण्यास सांगितलं आहे. आवश्यकता निर्माण झाल्यास अंतरिम अहवाल देखील सादर केला जाऊ शकतो. हा या अहवालात राष्ट्रीय अर्थव्यवस्थेवर दबाव वाढणार नाही आणि सरकारी खर्च संतुलित राहील याची खात्री केली जाईल. पन्नास लाख कर्मचारी व पासष्ट लाख पेन्शनधारकांना फायदा होणार. मित्रांनो, केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी देऊन जवळपास दहा महिन्यांचा कालावधी उलटून गेला आहे. प्रदीर्घ काळापासून वाट पाहिली जात असलेल्या या आयोगाची स्थापना झाली नव्हती. अखेर आज केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोग समितीची स्थापना केली आहे. पन्नास लाखाहून अधिक केंद्र सरकारी कर्मचारी व पासष्ट लाखाहून अधिक निवृत्ती वेतनधारकांना या नवीन वेतन सुधारणेचा फायदा होणार आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.